धर्मकीर्ती नगर येथील महाप्रज्ञा बौद्ध विहारात भंतेजींच्या घरी चोरी झाली असून अज्ञात चोरट्यांनी साखळीने बांधलेले कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि कडी कोयंडा तोडून बेडरूममधील लोखंडी अलमारीतील सुमारे अडुसष्ट हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या सोन्याच्या चेन, अंगठी आणि रोकडचा समावेश आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत एका आरोपीला ताब्यात घेतले असून चोरीचा बासष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पाहूया नेमकं काय घडले ते.
महाप्रज्ञा बौद्ध विहार धम्मकीर्तीनगर येथे वीस ऑगस्ट रोजी भंतेजी प्रार्थना संपल्यावर त्यांनी सायंकाळी साडेसहा वाजता हॉलच्या दरवाजाला साखळीने बांधून लॉक केले आणि ते निघून गेले. पण बावीस ऑगस्टला भंतेजी परत आले तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. हॉलचा दरवाजा उघडा होता. चोरट्यांनी दरवाजाच्या मुठीला बांधलेल्या साखळीचा स्क्रू काढून दरवाजा उघडला होता. आतमध्ये बेडरूमच्या दरवाजाचा कडीकोंडा तुटलेला दिसला आणि लोखंडी अलमारी उघडी होती. अलमारी तपासल्यानंतर लक्षात आलं की लॉकरमध्ये ठेवलेल्या सुमारे अडुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीच्या वस्तू चोरीला गेल्या आहेत. यात दोन सोन्याच्या चेन, दोन सोन्याच्या अंगठ्या, सहा हजार रुपये नगदी आणि तीन हजार रुपयांचे दहा रुपयांच्या नाण्यांचा डब्बा चोरीला गेला होता. भंतेजींनी लगेच पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी लगेच तपास पथके तयार केली. त्यांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची बारकाईने पाहणी केली होती आणि गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी हा गुन्हा राजकुमार पाल वयवर्ष एकोणवीस याने करण उर्फ क्रिश नावाच्या विधी संघर्षग्रस्त बालकासह केल्याचे उघड झाले. पोलिसांनी तातडीने आरोपी राजकुमार पाल याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून चोरीचा बासष्ट हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस उपनिरीक्षक अमित बंडगर या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
ते घरफोडी जे अ, घरात झालेली आहे ते एक भंतेजी होता. तो त्यांच्या घरमध्ये ते त्यांची बौद्ध विहारमध्ये जे यूज करतात ते असं सामान होता आणि काहीतरी कॉईन्स ते त्यांच्या दानपेटीमध्ये होता आणि अ, दुसरा एक श्रीलंकन करन्सी असा मिळून अराऊंड सिक्स्टी थ्री थाउजंडपर्यंत त्यांचं साहित्य होता. ते आम्ही गुन्हा ट्वेंटी सेकंड तारीखला इमिडिएटली दाखल केलेली आहे. त्याच्यानंतर अ, आमच्या वाडी टीम आहे ना, पी I Tatkare Saheb, P S I Amit Bandgar आणि त्यांच्या टीम जे आहे त्यांनी अ, दोन दिवसमध्ये डिटेक्शन त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. आम्ही हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी केलेली आहे. तुमच्यासमोर ते जे दिसतात सगळे आमच्या रिकव्हरीमध्ये अ, दिसतात. तो याच्यामध्ये विशेष हे होता की C C T V camera असा काहीच नव्हता, पण आमच्या जे फील्डमध्ये जे खबरी होता त्याच्यामध्ये आमच्या डिटेक्शन झालेली आहे. पण मी आवाहन करतो की ते तुमचं सी सी टी व्ही असणं खूप गरजेचे आहे लोकांच्या, आप, आपण जब ज जेव्हा तुम्ही घर घर लॉक करून बाहेर जाता, त्या टायमाला घरफोडीचा चान्स जास्त असतात. तुम्ही थोडासा तुमच्या नेबर्सला, जेव्हा तुम्ही जाता, तुम्ही नेबर्सला प्लीज इन्फॉर्मेशन देऊन थोडंसं त्याच्यामध्ये काहीतरी checking, C C T V लावून त्याच्यामध्ये आमच्या काहीतरी झाला तरी आम्ही डिटेक्शन करू शकतो.
विहारात चोरी करून शांततेचा भंग करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी चोवीस तासांच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदारांनी दिलेल्या माहितीमुळे हा गुन्हा लवकरच उघडकीस आला आहे. पोलीस आता उर्वरित मुद्देमाल आणि या गुन्ह्यात सहभागी असलेल्या दुसऱ्या विधी संघर्ष बालकाचा तपास करीत आहेत.